नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज बाजार समित्यामध्ये लाल, पांढरा, उन्हाळी तसेच नंबर 1 कांद्याची आवक झाली आहे. या कांद्याला काय बाजारभाव मिळाला हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कांदा निर्यात बंदी असल्याने शेतकरी संघटना वेगवेगळ्या माध्यमातून निर्यात खुली करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सद्यस्थितीत सरकारकडून केवळ बांगलादेशमध्ये निर्यातीसाठी परवानगी दिली आहे. मात्र यातही अटी शर्तीची मर्यादा ठरवून देण्यात आल्या आहेत. यात शेतकऱ्यांची मोठी आर्थिक हानी होत आहे. आजच्या दर अहवालानुसार लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला प्रति क्विंटल 1751 रुपये बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया विविध बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूर बाजार समितीमध्ये 7221 क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला सरासरी दर हा 1200 इतका मिळाला आहे. तर जालना येथे 372 क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला दर हा 1000 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 2300 इतका मिळाला आहे. अकोला बाजार समितीमध्ये 490 क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 2000 तर सर्वसाधारण दर हा 1600 इतका मिळाला आहे. तर छत्रपती संभाजीनगर ते 2910 क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा 1250 इतका मिळाला आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये विक्रमी 30,086 क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 2300 तर सर्वसाधारण दर हा 1400 इतका मिळाला आहे. तर येवला येथे 14,000 क्विंटल कांद्याची आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा 1650 तर जास्तीत जास्त दर हा 1799 इतका मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.